आणि उद्धवजी आणि उद्धवजी आणि उद्धवजी अ, उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला मातोश्रीपर्यंत गेले.
राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर शुभेच्छा देण्यासाठी गेले. काय?
हा, कोणाच्या वाढदिवसासाठी अगर कोण एकत्र येऊन अगर शुभेच्छा देत असेल, ते पण कुटुंब अगर एकत्र येत असेल, त्याच्यामध्ये वाईट मानायचं कोणाला काहीच कारण नाही. पण ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने राजसाहेबांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि उद्धवजी अ, उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला मातोश्रीपर्यंत गेले. पण चौदा जूनला जेव्हा राजसाहेबांचा वाढदिवस होता तेव्हा उद्धव ठाकरे गेले होते का? ज्या मातोश्रीतून राजसाहेबांना कायमस्वरूपी काढण्यासाठी ज्या उद्धव ठाकरेंनी षडयंत्र केले, आज त्यांना स्वागत करायला लागतंय, त्यांना त्यांच्यासाठी थांबायला लागतंय. ह्याला दु ह्याला अधोगतीच म्हणतात. म्हणून ह्याच्यासाठी राजसाहेबांचं मी कौतुक करेन.
राज उद्धव एकत्र आले, त्यानंतर काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस देखील आहे, काँग्रेसला हे परवडेल का?
तर काँग्रेसची भूमिका मांडली मांडली पाहिजे ना. ज्या अर्थी बिहार, उत्तर प्रदेशच्या लोकांना मारलं जात आहे, ज्या पद्धतीने भूमिका घेतल्या जात आहेत, काँग्रेसला ह्या सगळ्या भूमिका मान्य आहेत का? यांनी उत्तर द्यावं. माझ्यापेक्षा प्रदेश अध्यक्षांना त्यांना शोधा ना, त्यांनी उत्तर चांगलं देतील यावर.
संजय राऊत रेव पार्टी संदर्भात बोलले आहेत. संजय राऊत म्हणाले की भाजप हा रेव पार्टी.
त्यावर मला असं वाटतं की गिरीश भाऊ त्याच्याबद्दल बोललेले आहेत.